Good morning students. आज आपण इयत्ता सहावीचा मराठी विषयाचा अभ्यास करतोय. यामध्ये पाठ क्रमांक आपला 13वा आहे, आपली सुरक्षा आपले उपाय. आपणच आपली सुरक्षा घेतली पाहिजे, आपणच त्यावरती उपाय पण केले पाहिजे, आपण आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि ती कशी घ्यायची हे आपल्याला या पाठातून पाहायचं आहे. तर या ठिकाणी एक तुम्हाला पॅरेग्राफ दिला आहे, एक घडलेला प्रसंग किंवा घडलेली घटना दिलेली आहे. दीपा घाबरी घुबरी होऊन धावत पळतच घरात शिरली. तिने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, शेजारच्या गल्लीतल्या काकूंच्या घरात गॅसच्या टाकीचा स्फोट झाला. सगळे लोक त्या घराच्या दिशेने धावत होते. घरात नुसता जाळ दिसत होता. लोक पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली घेऊन जात होते. एका काकांनी गाडी काढली अन काकूंना दवाखान्यात नेले. आई, त्या काकू बऱ्या होतील ना गं? एका दमात दीपाने पाहिलेले दृश्य आईला सांगितले. हे सगळे पाहून ती खूप घाबरली. आई तिला म्हणाली, बाळ, त्या काकू नक्कीच बऱ्या होतील. त्यांना नेलंय ना दवाखान्यात. अगं, आता वैद्यकीय क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे. नवनवीन औषधे, नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला आहे. तू घाबरू नकोस. तरीही दीपाच्या मनात काय होते? अनेक प्रश्न होते. तर दीपा नावाची तुमच्याच वयाची एक मुलगी आहे आणि तिनं तिच्या शेजारच्या काकूंच्या घरात काहीतरी घटना घडलेली आहे आणि ती घटना पाहिली आणि ती घटना पाहून ती घरी घाबरून भीती वाटलेली आणि घाबरून घरी पळत गेली आणि आईला तिने घट्ट मिठी मारली आणि घडलेला प्रसंग तिनं एका दमात सांगितला. काय घडलाय प्रसंग? तर शेजारच्या काकूंच्या घरामध्ये गॅसच्या टाकीचा स्फोट झालाय आणि सगळीकडं जाळ दिसतंय, धूर दिसतंय. सगळे लोक बकेटा गमेली घेऊन पाणी घेऊन ते विझवायला जात आहेत. तेवढ्यात एका काकांनी त्या काकूंना एका गाडीवरून दवाखान्यातसुद्धा नेलं. हे सगळं तिनं कोणाला सांगितलं? आईला. म्हणजे हा सगळा प्रसंग ती पाहून आली होती आणि त्यामुळं ती काय झाली, ती खूप घाबरली होती आणि हे आईला सांगितले तिनं आणि आईला घट्ट मिठी मारून एका दमात हे सगळं तिनं आईला सांगितले. नंतर आईला विचारते की आई, त्या काकू बऱ्या होतील ना गं? मग आई सांगते, हो, त्या काकू नक्की बऱ्या होतील, कारण आता तंत्रज्ञान क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे आणि त्यामुळे काय झाले आता की कुठल्याही आजारावरती औषधं निघाले आहेत आणि तंत्रज्ञानाच्या या वापरामुळं काय झालेलं आहे, सगळं व्यवस्थित होईल असं आई तिला समजावून सांगते. आईने एवढं समजावून सांगितलं तरीसुद्धा तिच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न होते की ही आग का लागली असन, कशी लागली असेल, असे खूप सारे प्रश्न तुमच्यासुद्धा मनामध्ये असतात. तसे प्रश्न दीपाच्यासुद्धा मनामध्ये होते. आता दीपाने पाहिलेला प्रसंग तुम्ही कधी पाहिला आहे का? मग असा प्रसंग कधी तुम्ही पाहिला आहे का बरं? किंवा पाहिला असेल तर काय पाहिलं आहे ते आपल्याला इथं सांगायचं आहे. गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजे नेमकं काय झालं, म्हणजेच काय झालं असेल बरं? गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजेच गॅस लिकेज झाल्यामुळे कुठंतरी आपण काडी ओढली असेल किंवा कुठेतरी त्याचा विद्युतशी संपर्क झाला असेल, त्यामुळं काय झालेलं असणार आहे, गॅस सगळ्या घरभर पसरल्यामुळं त्याला आगीचा संबंध आल्यामुळं काय झालेलं आहे इथं त्याचं आगीमध्ये रूपांतर झालेलं. लोक पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली का नेत होती बरं? पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली आग विझवण्यासाठी घेऊन जात होते. आता विचार करून सांगायचं आहे, खालील विद्युत उपकरणे वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? आपण सुद्धा आपल्या घरामध्ये वेगवेगळी उपकरणं वापरत असतो. गॅस असतो, इस्त्री असते, गिझर असतं, मोबाईल, TV अशी वेगवेगळी फ्रीज, मिक्सर काही आपण वापरत असतो. तर अशा उपकरणे वापरताना आपण विशिष्ट अशी काळजी घेतली पाहिजे. तर आपल्याला इथं इस्त्री दिली. इस्त्री वापरताना काय काळजी घेणार आपण? आपण इस्त्री चालू करताना प्रथम आपण तो प्लग जॉईन केला पाहिजे, त्याच्यानंतर आपण बटन दाबलं पाहिजे. इस्त्री जास्त गरम न करता काय केली पाहिजे, लगेच बंद करून आपण केली पाहिजे इस्त्री. त्याच्यानंतर जास्त वेळ इस्त्री एकाच ठिकाणी ठेवायची नाही किंवा इस्त्री खाली टेकून नाही ठेवायची, थंड झाल्याशिवाय इस्त्रीला हात लावायचा नाही. अशा वेगवेगळ्या प्रकारची काळजी आपण घेतली पाहिजे. गिझर संदर्भात काय, मोबाईल संदर्भात काय, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी पाहायची आहेत. तर आता या ठिकाणी काय आपल्याला मुद्दे दिले, शिक्षक आणि पालक यांच्या मदतीनं काय करायचे ते तुम्हाला समजून घ्यायचे. घरात आग कशामुळे लागू शकते? घरात आग कशा कशामुळे लागते? आपण देवाला दिवा लावलेला असतो, त्या ठिकाणी एखादं प्लास्टिकचा पेपर किंवा न्यूजपेपर ठेवला असेल तर वाऱ्याच्या झुळकेने किंवा फॅनच्या हवेने ते पेट घेऊ शकतं. त्याचबरोबर अजून कशामुळे आग लागू शकते घरामध्ये, सांगा बरं? गॅसचा स्फोट होऊ शकतो. अगरबत्ती, धूप असेल यांचा जर आपण लावलेला असेल आणि त्यांचा जर संपर्क एखाद्या ज्वलनशील वस्तूशी आला किंवा पेपर, प्लास्टिक याच्याशी आला तरीसुद्धा घरात आग लागू शकते. आपल्या हातावर वाफ आली की हाताला चटका बसला तर आपण हात पाण्याखाली का बरं धरावा? तर आपल्या हाताला चटका बसल्यामुळं काय झालेलं असतं, आग पडलेली असते, आहे की नाही? मग पाण्याखाली थंड धरला हात तर आपल्याला आपले आग पडलेली काय होईल, कमी होईल आणि आपण म्हणून पाण्याखाली हात धरतो. असे वेगवेगळे प्रश्न दिलेत, त्या प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करायचा. यामध्ये सुद्धा आपल्याला त्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. आता गिझरविषयी काय काळजी घ्याल बरं आपण? तर आंघोळीला जाताना अगोदर गिझरचे बटन बंद करावे. गिझर कशासाठी वापरतात माहिती आहे? आंघोळीला पाणी गरम करण्यासाठी. तर आपण जेव्हा आंघोळीला जातो तेव्हा काय करायचं, अगोदर गिझरचं बटन बंद करायचं आणि नंतर गरम पाणी सुरू करायचं. वीज प्रवाहित होताना काही अडथळा आला असेल तर वीज प्रवाह पाण्यात प्रवाहित होऊ शकतो, म्हणून विजेचा झटकासुद्धा आपल्याला बसू शकतो. त्यासाठी आपल्याला अगोदर विजेचं बटन बंद करायचं आहे आणि नंतर गरम पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला गिझरविषयी काय काळजी घ्यायची आहे, अगोदर गिझरचं बटन बंद करायचं आणि नंतर पाणी घ्यायचं.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वेगवेगळे कौटुंबिक समारंभ असतात, लग्न असतं, वाढदिवस असतं, वेगवेगळे समारंभ असतात. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विजेची अनावश्यक रोशनी टाळायची. म्हणजेच आपण लायटिंग करतो अशा प्रकारे किंवा वेगवेगळे दिवे लावतो, तर हे अनावश्यक असेल म्हणजे आवश्यक आहे तेवढेच ठेवायचे, अनावश्यक रोषणाई करायची नाही. अनावश्यक लावलेल्या दिव्यातून वीज प्रवाह प्रवाहित होताना जर काही अडथळा निर्माण झाला तर आग लागण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे आग कशामुळे लागते, तर अनावश्यक रोषणाई केल्यानंतर सुद्धा कधी कधी एखाद्या दिव्यातून काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल तर काय होतं, या ठिकाणी सुद्धा आग लागू शकते. त्याचबरोबर अजून कशा प्रकारे आग लागू शकते, सतरंजी, कार्पेट, गालीचा यांच्या खालून विजेची वायर घ्यायची नाही. जर समजा आपल्या घरामध्ये असं असेल तर आणि ही वायर खराब झाली तर यामुळे विजेचा झटका लागू शकतो किंवा ते वायर एकमेकाला घासून काय होऊ शकते, आग लागू शकते. त्याचबरोबर विजेच्या एकाच बोर्डवरती विजेवर चालणारी अनेक साधने यांचे प्लग लावू नयेत. आपल्या घरामध्ये काय असतं, जास्त ठिकाणी बोर्ड नसतात, मग एका ठिकाणी बोर्ड आहे तर आपण काय करतो, त्याच्यामध्येच खूप सारे प्लग जोडतो किंवा खूप साऱ्या पिना लावतो. मग एकाच बोर्डवरती लोड होतो आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होतो आणि एकाच त्या प्लगवरती एकाच बोर्डवरती काय होतो, दाब येऊन किंवा लोड येऊन आग लागू शकते. रात्री झोपताना वा घराबाहेर जाताना विजेचे दिवे वा उपकरणे बंद ठेवावे, त्यामुळे विजेची बचत होते. आता आपल्याला फक्त विजेचं संरक्षणच कसं करायचं किंवा आग लागण्यापासूनच वाचायचं की नाही, तर या विजेची बचतसुद्धा करायची, जेणेकरून आपल्याला बिल तर कमी येईलच, त्याचबरोबर वापरसुद्धा कमी झाल्यामुळं काय होणार आहे, विजेची बचत होणार आहे. मग जेव्हा आपण झोपतो किंवा बाहेर जातो तेव्हा आपल्या घरातील विजेची चालणारी उपकरणं असतील किंवा बल्ब असतील, लाईट असतील, ह्या सर्व बंद ठेवायच्या. घरातील लॅम्पशेडवर वा बल्बवर एखादा रुमाल वाळत घालायचा. जर समजा हा रुमाल आपण वाळत घातला तर जेव्हा बल्ब गरम होतो तेव्हा तो रुमाल काय होतो, पेट घेऊ शकतो आणि पेट घेतल्यामुळे घरातसुद्धा आग लागू शकते. म्हणून घरातील कोणत्याही बल्बवरती, लॅम्पवरती आपण रुमाल किंवा कपडा कुठलाही वाळत घालायचा नाही. विद्युत मंडळाच्या डीपीतून अनेक घरांमध्ये वीज प्रवाहित केला जातो आणि त्या डीपीमध्ये वायरिंगचे जाळे दिसते. या डीपीपासून दूर राहायचे, त्याला हात लावायचा नाही. आपण सुद्धा रस्त्यावर पाहतो असे डीपी आपल्या घराच्या किंवा आपल्या रोडवरती आसपास असतात. तर अशा या डीपीमधून आपल्या सर्वांना काय असतो, विद्युत प्रवाह पुरवलेला असतो, म्हणजे खूप साऱ्या वायरिंगचे जाळ असतं. मग अशा डीपीजवळ कधी जायचं नाही किंवा त्याला हातसुद्धा लावायचा नाही.
स्वयंपाकाची शेगडी, स्टोव्हजवळ जळाऊ वस्तू ठेवू नयेत. उदाहरणार्थ कपडे, काचेच्या वस्तू, लाकडाच्या वस्तू, कागद. म्हणजेच आपण जेव्हा स्वयंपाक करतो किंवा आपली जी स्वयंपाकाची शेगडी असेल, गॅस असेल, चूल असेल, अशा ज्वलनशील वस्तूजवळ दुसऱ्या ज्वलनशील वस्तू ठेवायच्या नाहीत, म्हणजेच आग लागणार नाही. उदाहरणार्थ प्लास्टिक, पेपर किंवा कागद असेल किंवा काचेच्या वस्तू असतील, अशा पेट घेणाऱ्या वस्तू अशा शेगडीजवळ ती किंवा आपल्या गॅसजवळ ती ठेवायच्या नाहीत. आता दक्षता घेऊया. मोबाईल चार्जिंगला लावलेला असताना फोन आला तर चार्जिंग बंद करून मगच फोन घ्यायचा आहे. ज्यामुळं काय होतं, मोबाईल गरम झालेला असतो आणि आपण जर मोबाईल चार्जिंगला लावून तसंच बोलत राहिलो तर अजून गरम होऊन स्फोट होऊ शकतो. म्हणून जेव्हा केव्हा मोबाईल चार्जिंगला लावलेला असतो तेव्हा आपण तो फोन जर आला तर काय करायचं, चार्जिंगचा काढायचा आणि नंतर फोन घ्यायचा. त्याच्यानंतर विद्युत वायर किंवा विद्युत तारेवर फक्त विद्युत तारेवर पाय पडणार नाही हे सुद्धा पाहायचं. आपण विद्युत तारेवर, वायरवर कधीही पाय द्यायचा नाही. किंवा आपल्यामध्ये घरामध्ये असणाऱ्या लायटर, काडीपेटी यांच्याशी खेळायचं नाही. काहींना मुलांना छंद असतात, लायटर घ्यायचं, काडीपेटी घ्यायची, उगाचच ओढत बसायच्या काड्या. तर याच्याने काय होतं की आपण एखाद्या वेळेस काडी ओढून कुठेतरी फेकतो आणि त्यांनी आग लागू शकते, आपल्याला चटका बसू शकतो. त्यामुळं त्याला हात लावायचा नाही. विद्युत वायर किंवा विद्युत तारेवर वजन पडणार नाही हे पाहायचं. आपण काय करतो, विद्युत तारेवरती, वायरवरती काय करतो, कधी कधी ओझं टाकतो. ओझं काय टाकतो रे, कपडे टाकतो सुकायला, आहे की नाही? तर असे ओझं टाकायचं नाही, जेणेकरून ती वायर तुटेल आणि त्यातून आपल्याला शॉक बसेल. त्यामुळं अशा वायरच्या तारेच्या जवळ जायचंच नाही. जुन्या कुरतडलेल्या विजेच्या वायरी वेळीच बदलाव्यात. आपल्याला कसंच तर लक्षात नाही येत की घरामध्ये वायर जुनी झालेली आहे, कुरतडलेली आहे, मग ही वायर वेळीच बदलायची. जर नाही बदलली तर आपल्याला विजेचा शॉक बसू शकतो किंवा काही काळानंतर त्या वायर एकमेकीला घासल्या तर काय होतं, मग घरामध्ये आग लागू शकते. म्हणून आपण वेळच्या वेळी वायरसुद्धा बदलायच्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अग्निशमन सेवा. अग्निशमन सेवा म्हणजे काय, तर जेव्हा केव्हा आग लागते तेव्हा अग्निशमनचे जे आपले जवान असतात ते काय करतात, आपली आग विझवायला मदत करतात. मग हे अग्निशमन कोठे असते किंवा कोठेही जातात. कोठेही आग लागली तर एक लाल रंगाची गाडी जोरजोरात घंटा वाजवत आगीच्या ठिकाणी येते. या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे गाडीसुद्धा. मग ही गाडी जेव्हा येते तेव्हा काय होतं की आपण समजतो की ही कोणती गाडी आहे, अग्निशमन दलाची गाडी आहे. आणि मग काय होतं, त्यातील कर्मचारी पाण्याच्या मोठमोठ्या नळकांड्या घेऊन जरा त्या आग लागलेल्या जागेवरती येतात आणि ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात. आग लागणे, घर पडणे, झाड पडणे, मोठा अपघात होणे अशा ठिकाणी आपत्कालीन परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढण्याचे काम हे अग्निशमन दल करत असतं. फक्त आगीपासूनच विझवतात का, पूरग्रस्तामध्ये झाड पडलं असेल, घर पडलं असेल, अशा वेगवेगळे जेव्हा आपल्यावर संकटं येतात तेव्हा हे अग्निशमन दलाचे लोक, हे जवान आपली काय करत असतात, नेहमी मदत करत असतात.
या दलास पाचारण करण्यासाठी 101, 101 या करमुक्त ध्वनीतून आपण संपर्क साधायचा असतो. म्हणजेच आपल्याला जेव्हा केव्हा अशी अडचण येईल किंवा असा प्रसंग घडेल तेव्हा आपण 101, 101 या नंबरवरती मोफत कॉल करायचा आहे. तेव्हा आपल्याला काय होतं, ते अग्निशमन दलाची मदत मिळते. आपत्कालीन घटना घडलेल्या ठिकाणचा पत्ता आणि ॲड्रेस आपल्याला थोडक्यात सांगायचा आहे, जेणेकरून ते लोक लवकरात लवकर त्या ठिकाणावर पोहोचतील. अग्निशमन दल घटनास्थळी तात्काळ पोहोचते आणि त्यांना मदत करण्यासाठी आलेल्या दलास सहकार्य केले पाहिजे. मग आपण त्यांना बोलून, फक्त आपण बोलून त्यांना त्यांच्या त्यांना कामाला लावून बसायचं का नाही, आपण त्यांना काही मदत होते का ते पाहायचं आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे, त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे आणि त्यांना आपण त्यांच्या कामामध्ये मदत करायची आहे. तर तुम्हीसुद्धा जेव्हा केव्हा असा प्रसंग घडेल तेव्हा 101 म्हणजेच अग्निशमन दलाला कॉल करायचा आणि हेल्पसाठी बोलावून घ्यायचं आहे. आता खालील उतारा वाचा आणि विरामचिन्हांचा योग्य वापर करून पुन्हा लिहा असं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर हा एक छोटासा उतारा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर हा उतारा वाचायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एक पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, अवतरण चिन्ह असे वेगवेगळे चिन्ह वापरून हा उतारा आपल्याला परत लिहायचा आहे. तर हे सर्वांना येईलच, सगळ्यांनी हे करायचं. Thank you.